महाराष्ट्राचा अभिमान Maharashtra Dinman.
काही वर्षांपासून महाराष्ट्रामध्ये एक मोठा तणाव वाढला, तो मराठा ओबीसी तणाव वाढला. या तणावानंतर मराठा समूहाचा अभ्यास केला पाहिजे याच्यासाठी म्हणून आयोगाची निर्मिती व्हावी असा एक प्रयत्न केला गेला आणि ही आयोगाची निर्मिती करण्यासाठी खास मुख्यमंत्री देवेंद्रजी यांनी पुढाकार घेतला. तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी सुद्धा याच्यात पुढाकार घेतला. पण पुढे नेमकं काय झालं या मराठा अभ्यास आयोगाचं, याचं मात्र उत्तर अजूनही आपल्याला काही मिळालेलं नाही. आपल्याला जर आठवत असेल तर या सगळ्या आयोगाच्या संदर्भाने म्हणजे मराठा समूहाची फसवणूक केली जाते का, मराठा समूहाच्या तोंडाला पानं पुसली जात आहेत का, मराठा समूहाच्या नावाने आरक्षणाचा अभ्यास आम्ही करतोय असं म्हणत फक्त खेळवत ठेवलं जातंय का? पण मग मराठा आरक्षणाचा आणि एकूण मराठा समाजाच्या मागासलेपणाचा अभ्यास करण्यासाठी ज्या कमिट्या नेमल्या गेल्या त्या कमिट्यांनी काम तरी काय केलं याच्या संबंधाने जेव्हा आम्ही काही माहिती घेण्याचा प्रयत्न केला तेव्हा प्रचंड धक्कादायक माहिती पुढे आली आणि ही माहिती एकूण मराठा समाजाचा विश्वासघात करणारी वाटली, मराठा समाजाची फसवणूक करणारी ही माहिती आहे असं आम्हाला वाटलं आणि ती माहिती आपल्या मार्फत आम्ही शेअर केली पाहिजे लोकांपर्यंत. आणि त्याच वेळेला जर आम्ही वारंवार विचारूनही यातल्या काही प्रश्नांची उत्तरं संबंधित आयोग देत नसेल तर माध्यमांनी त्यांना प्रश्न विचारावे असं आम्हाला फार वाटतं. आपल्याला याची कल्पना असेल की साधारण मराठा आरक्षणाचा किंवा मराठा समाजाच्या मागासलेपणाचा अभ्यास करण्यासाठी आयोग नेमला गेला. इतर मागासवर्गीय आयोग, या इतर मागासवर्गीय आयोगाला अध्यक्ष म्हणून सेवानिवृत्त जज श्रीयुत सुनील शुक्रे यांची नेमणूक झाली आणि खरा खेळ इथूनच सुरू होतो. सुनील शुक्रे यांच्या नियुक्तीच्या नंतर तीन सदस्य नेमले गेले. सदुसष्ट रुपये एवढा आकडा सांगितलाय, आम्हाला अभ्यास करायला लागतात पैसे. काय करायचं आहे तीनशे सदुसष्ट कोटीचं? तर त्यांनी असं म्हटलं की आम्हाला मनुष्यबळ, बाह्य स्रोताद्वारे आवश्यक असणारे एकतीस अधिकारी, कर्मचारी, साधन सामग्री कार्यालयासाठी जागा, फर्निचर, स्वतंत्र सर्व्हर यंत्रणा, सॉफ्टवेअर, कनिष्ठ लिपिक, लेखाधिकारी अशी सगळी आम्हाला माहिती लागणार आहे. आणि पैसे किती लागतील? तर लेखा सहाय्यक एक लागेल, त्याला चाळीस हजार रुपये प्रति महिन्याप्रमाणे आम्हाला द्यायचे आणि आमची आवश्यक तरतूद फक्त तीन महिन्याची आहे.
आता ज्या अर्थी यांनी तीन तीन महिन्याचे आकडे लिहिलेत म्हणजेच तीनशे सदुसष्ट कोटी बारा लाख आणि वरचे पैसे हे तीन महिन्याच्या हिशोबातले पैसे आहेत. याच्यामध्ये त्यांनी आयोगाकरता किती खर्च सांगितलाय? सुनील शुक्रेंना हे प्रश्न आपण विचारावे. कदाचित मी चुकत असेल, कदाचित मला पुण्यातले भाव इनफ होती. पावणे चार कोटीचं भाडं तीन महिन्याच्या हिशोबाने सांगितलेला विषय आहे. पावणे चार कोटी रुपये भाडं सुनील शुक्रे साहेबांनी कोणत्या भागातलं दिलं असेल, कोणत्या भागातलं सांगितलं हे मला अजूनही काही कळलं नाही. आणि या पावणे चार कोटीवर कुणीही प्रश्न शासन दरबारी विचारत नाही का? बरं, पावणे चार कोटी रुपये.
आम्हाला टोनर घ्यायचंय, पेन्सिल घ्यायची, इरेझर घ्यायचंय, शार्पनर घ्यायचंय, किती लागतील पैसे? पाच कोटी रुपये लागतील. आकडे आहेत, आकडे मी शेअर करणार आहे आपल्याला. आयोगाच्या कार्यालयाकरिता भाडे तत्वावर वाहन घ्यायचं आहे. लक्षात घ्या, अध्यक्षाचं वाहन आहे, उपाध्यक्षाचं वाहन आहे, तरीही एक वाहन त्यांना घ्यायचंय मी समजू शकते, पण भाडे तत्वावर वाहन घ्यायचे आणि जर तीन महिन्याचा खर्च अपेक्षित धरला आपण, खर्च दाखवलाय सत्तर लाख रुपये. माझ्या माहितीप्रमाणे सत्तर लाखामध्ये इनोव्हा क्रिस्टा सारख्या दोन गाड्या विकत घेता येतील. हे कुठून म्हणजे दोन सत्तर लाख रुपये हा हिशोब त्यांनी कसा मांडला, तुम्ही प्रश्न विचारावेत. आयोगाचे दौरे आणि बैठकींकरता आम्हाला ऐंशी लाख रुपये हवे आहेत. ते दौरे आणि बैठका किती केल्या आणि त्याच्यासाठी काय नेमणूक केली तेही मी पुढे सांगेन. अध्यक्षांच्या करता एक इनोव्हा क्रिस्टा वेगळीच आहे. अध्यक्ष यांच्याकरिता एक इनोव्हा क्रिस्टा व कार्यालयाकरता एक इनोव्हा क्रिस्टा याच्यासाठी आम्हाला डाऊन पेमेंटसाठी पन्नास लाख रुपये हवे आहे. आम्हाला संकीर्ण आकस्मिक खर्च पण लागू शकतो, त्यासाठी आम्हाला तीस लाख रुपये हवे आहे. आमची एकूण मागणी सहा कोटी अकरा लाखाची आहे. हे फक्त याचं झालं. पुढे काय काय सांगितलंय की मुंबई येथील कार्यालयाकरता तीन आणि पुण्याच्या कार्यालयाकरता आठ खरेदी असे एकूण अकरा संगणक वीस भाडे तत्वावर उपलब्ध करून घेणे, भाडे तत्वावर संगणक आणि त्याचा खर्च आहे पंधरा लाख रुपये.
मुंबई येथील कार्यालयाकरता तीन व पुणे कार्यालयाकरता आठ असे एकूण तेरा प्रिंटर भाडे तत्वावर उपलब्ध करून घेणं, भाडे तत्वावर खर्च सहा लाख रुपये. झेरॉक्स मशीन दोन नग पाच लाख रुपये. लॅपटॉप, आयपॅड साडे चौदा लाख. आता हे ब्रॉडबँड आणि या सगळ्यांचं काही मला काही त्याच्यात पडलं नाही, पण याच्यात एक विशेष आहे की त्यांनी अधिकाऱ्यांचे मानधन लिहिलेले आहे. माझ्या माहितीप्रमाणे अधिकाऱ्यांना अशा पद्धतीने, या गजा भाऊ या, माझ्या माहितीप्रमाणे अधिकाऱ्यांना अशा पद्धतीने जर मानधन द्यायची असतील, तुम्ही खालच्या लोकांना देऊ शकता, परंतु जिल्हाधिकारी मुळात हे काम करताना सामाजिक न्याय विभागाचं डिपार्टमेंट तुम्हाला मदत करणारच आहे. तुम्ही सामाजिक न्याय विभाग किंवा बहु बहुजन कल्याण विभागाचं सुद्धा तुम्ही नेटवर्क वापरू शकता. तरीही यात स्पष्टपणे नमूद केलं आहे की जिल्हाधिकारी यांना किती मानधन द्यायचे आम्हाला, तर ते मानधन साधारणतः सव्वा लाख रुपये मानधन द्यायचे. छत्तीस जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्यांच्यासाठी सव्वा लाख याप्रमाणे पंचेचाळीस लाख रुपयाचं मानधन आम्हाला द्यायचं आहे. हे त्यांनी अपेक्षित खर्चामध्ये सांगितले, जो त्यांनी खर्च मंजूर करून घेतलेला आहे. उपजिल्हाधिकारी आम्हाला छत्तीस, उपजिल्हाधिकाऱ्यांना पण मानधन देणार आम्ही एक लाखाप्रमाणे, ते छत्तीस लाख रुपये. तहसीलदारांना पण मानधन देणार ते ऐंशी हजाराप्रमाणे, ऐंशी हजार गुणिले तीनशे सत्तावन्न तहसीलदारांचं मानधन जे दोन कोटी पंच्याऐंशी लाख साठ हजारापर्यंत चाललेलं आहे. मुख्य कार्यकारी अधिकारी यांना सुद्धा किती आहेत मुख्य कार्यकारी अधिकारी, तर तीनशे साठ आणि त्यांच्यासाठी ऐंशी हजाराप्रमाणे दोन कोटी अठ्ठ्याऐंशी लाख. आता हे पैसे आपल्याला जर वाटेल की ते खालच्या लोकांना द्यायचे आहेत तर असं नाही, खालच्या लोकांच्यासाठीचे पैसे अजून वेगळे आहेत. ग्रामीण व शहरी भागाकरिता शासन मान्यता प्राप्त अनुदानित विनाअनुदानित अभियांत्रिकी तंत्रनिकेतन संबंधित सुपरवायझर च्या अधीनस्थ दहा पर्यवेक्षक पद नेमायचे आहेत, सोळा हजार आणि तेरा हजार पेमेंट, ती सॉरी तीस हजार पेमेंट आणि सोळा हजार असे लोक नेमायचे आहेत. किती पैसे झाले? म्हणजे तीस हजार गुणिले सोळा हजार हे साधारणतः अठ्ठेचाळीस कोटी रुपयापर्यंत जाते. हे अठ्ठेचाळीस कोटी. त्याच्या पुढे ग्रामीण आणि शहरी भागामध्ये सहाय्यक शिक्षक, सहाय्यक जिल्हा परिषद, मनपा, नगर परिषद, अंगणवाडी सेविका, आशा वर्कर, कायम अनुदानित या सगळ्यांना पण मानधन द्यायचं आहे, कारण काम करून घ्यायचंय त्यांच्याकडून. एकशे त्रेचाळीस एक लाख त्रेचाळीस हजार लोक आहेत.
एक लाख त्रेचाळीस हजार लोक जर अंगणवाडी, जिल्हा परिषद शिक्षक या सगळ्यांचे काम करत असतील तर मराठा समुदायाच्या आरक्षण किंवा मागासलेपणाचा अभ्यास आतापर्यंत व्हायला अपेक्षित होता. एक लाख त्रेचाळीस हजार लोक जर नेमलेले असतील तर ते कोण लोक लोक आहेत? त्या एक लाख त्रेचाळीस हजार लोकांची यादी यांच्याकडे उपलब्ध असेल का? एक लाख त्रेचाळीस हजार लोकांकडून असं काय काम करून घेतलेलं आहे? महापालिका आयुक्त सत्तावीस, एका महापालिका आयुक्ताला एक लाख पंचवीस हजार असे सत्तावीस महापालिका आयुक्त ज्यांना साधारणतः तेहतीस लाख पंच्याहत्तर हजार मानधन. खरं तर सगळे जिल्हाधिकारी आणि महापालिका आयुक्तांनी सुद्धा याच्यावर क्लॅरिफाय करावं लागेल. उपायुक्त प्रशासन महानगरपालिका यांना एक लाखाप्रमाणे सत्तावीस लोक आहेत, सत्तावीस लाख रुपये. सहाय्यक आयुक्त ऐंशी हजाराप्रमाणे साधारणतः सातशे पन्नास याचे सहा कोटी रुपये होतात. हे आकडे सगळे गरगरवून टाकणारे आकडे आहेत. या आकड्यांमध्ये पुढे त्यांनी प्रगणकांचे आकडे अजून वेगळे लिहिलेले आहेत आणि या प्रगणकांमध्ये सुद्धा त्याचे वेगळं मानधन. जर एवढे सगळे लोक नेमले असतील आणि एवढे पैसे असतील तर मराठा आरक्षणाचा किती अभ्यास झाला, मराठ्यांचं सामाजिक आर्थिक मागासलेपणाचा आतापर्यंत किती अभ्यास केला हे त्यांनी सांगावं लागेल. कारण आणि विशेष गोष्ट की जर संशोधनासाठी हे सगळे लोक आहेत तर मग गोखले इन्स्टिट्यूटला त्यांनी का पत्र दिलं? हे माझ्याकडे गोखले इन्स्टिट्यूटचं एक पत्र आहे. गोखले इन्स्टिट्यूटला त्यांनी सरळ सरळ सांगितलेलं आहे, हे कार्यालयीन खर्च देयकाचं एक वेगळं पत्र जे चार लाख चोपन्न हजाराचं, पण याच्या सोबतच याच्यातल्या काही खर्चाच्या अनियमितता झालेल्या नोंदी आहेत ज्याच्यात सरळ सरळ आकडे चुकीच्या पद्धतीने एक आकडा वेगळा दुसरा आकडा वेगळा अशा पद्धतीने केलेला आहे. या संबंधाने भोसले नावाचे संशोधन अधिकारी चार्ज घेणार होते, परंतु त्यांनी सांगितलं की खर्चात अनियमितता आहे, त्यामुळे मला तुम्ही आधी सगळे खर्च बरोबर करून द्या मग मी चार्ज घेतो. अशा म्हटल्यानंतर भोसले यांची नियुक्ती शुक्रे यांनी नाकारली. त्याचं पत्र त्यांनी प्रधान सचिवांना लिहिलं. प्रधान सचिवांना लिहिलेलं पत्र इथे माझ्याकडे उपलब्ध आहे. ते पत्र ज्यांना हवं असेल त्यांनी ते पत्र घ्यावं.
की प्रधान सचिवांनी सांगित सांगितलं की या सगळ्या खर्चात अनियमितता आहे आणि शुक्रे मनाने आकडेमोड करत आहेत. याच्यामध्ये एक पत्र अरविंद माने नावाच्या आयोगाच्याच राजपत्रित अधिकाऱ्याने लिहिलं आहे. त्यांनीही सांगितलंय की या सगळ्यांमध्ये अनियमितता आहे. विशेष तीन सदस्यीय आयोग होता. तीन सदस्यीय आयोग असतानाही याच्यात एक चौथी नियुक्ती केली. मी जे म्हटलं की एक डेप्युटी सेक्रेटरी लेवलची नियुक्ती आहे. ही डेप्युटी सेक्रेटरी लेवलची जी नियुक्ती आहे ही नियुक्ती बहुजन कल्याण विभागाच्या उपसचिवाची नियुक्ती. आम्हाला टोनर घ्यायचंय, पेन्सिल घ्यायची, इरेझर घ्यायचंय, शार्पनर घ्यायचंय, किती लागतील पैसे? पाच कोटी रुपये लागतील. आकडे आहेत, आकडे मी शेअर करणार आहे आपल्याला. आयोगाच्या कार्यालयाकरिता भाडे तत्वावर वाहन घ्यायचं आहे. लक्षात घ्या, अध्यक्षाचं वाहन आहे, उपाध्यक्षाचं वाहन आहे, तरीही एक वाहन त्यांना घ्यायचंय मी समजू शकते. पण भाडे तत्वावर वाहन घ्यायचे आणि जर तीन महिन्याचा खर्च अपेक्षित धरला आपण, खर्च दाखवलाय सत्तर लाख रुपये. माझ्या माहितीप्रमाणे सत्तर लाखामध्ये इनोव्हा क्रिस्टा सारख्या दोन गाड्या विकत घेता येतील. हे कुठून म्हणजे दोन सत्तर लाख रुपये हा हिशोब त्यांनी कसा मांडला, तुम्ही प्रश्न विचारावेत. आयोगाचे दौरे आणि बैठकींकरता आम्हाला ऐंशी लाख रुपये हवे आहेत. ते दौरे आणि बैठका किती केल्या आणि त्याच्यासाठी काय नेमणूक केली तेही मी पुढे सांगेन. अध्यक्षांच्या करता एक इनोव्हा क्रिस्टा वेगळीच आहे. अध्यक्ष यांच्याकरिता एक इनोव्हा क्रिस्टा व कार्यालयाकरता एक इनोव्हा क्रिस्टा याच्यासाठी आम्हाला डाऊन पेमेंटसाठी पन्नास लाख रुपये हवे आहे. आम्हाला संकीर्ण आकस्मिक खर्च पण लागू शकतो, त्यासाठी आम्हाला तीस लाख रुपये हवे आहे. आमची एकूण मागणी सहा कोटी अकरा लाखाची आहे. हे फक्त याचं झालं. पुढे काय काय सांगितलंय की मुंबई येथील कार्यालयाकरता तीन आणि पुण्याच्या कार्यालयाकरता आठ खरेदी असे एकूण अकरा संगणक वीस भाडे तत्वावर उपलब्ध करून घेणे, भाडे तत्वावर संगणक आणि त्याचा खर्च आहे पंधरा लाख रुपये. मुंबई येथील कार्यालयाकरता तीन व पुणे कार्यालयाकरता आठ असे एकूण तेरा प्रिंटर भाडे तत्वावर उपलब्ध करून घेणं, भाडे तत्वावर खर्च सहा लाख रुपये. झेरॉक्स मशीन दोन नग पाच लाख रुपये, लॅपटॉप आयपॅड साडे चौदा लाख. आता हे ब्रॉडबँड आणि या सगळ्यांचं काही मला काही त्याच्यात पडलं नाही, पण याच्यात एक विशेष आहे की त्यांनी अधिकाऱ्यांचे मानधन लिहिलेले आहे. माझ्या माहितीप्रमाणे अधिकाऱ्यांना अशा पद्धतीने, या गजा भाऊ या, माझ्या माहितीप्रमाणे अधिकाऱ्यांना अशा पद्धतीने जर मानधन द्यायची असतील तुम्ही खालच्या लोकांना देऊ शकता, परंतु जिल्हाधिकारी मुळात हे काम करताना सामाजिक न्याय विभागाचं डिपार्टमेंट तुम्हाला मदत करणारच आहे. तुम्ही सामाजिक न्याय विभाग किंवा बहु बहुजन कल्याण विभागाचं सुद्धा तुम्ही नेटवर्क वापरू शकता. तरीही यात स्पष्टपणे नमूद केलं आहे की जिल्हाधिकारी यांना किती मानधन द्यायचे आम्हाला, तर ते मानधन साधारणतः सव्वा लाख रुपये मानधन द्यायचे. छत्तीस जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्यांच्यासाठी सव्वा लाख याप्रमाणे पंचेचाळीस लाख रुपयाचं मानधन आम्हाला द्यायचं आहे. हे त्यांनी अपेक्षित खर्चामध्ये सांगितले, जो त्यांनी खर्च मंजूर करून घेतलेला आहे. उपजिल्हाधिकारी आम्हाला छत्तीस उपजिल्हाधिकाऱ्यांना पण मानधन देणार आम्ही एक लाखाप्रमाणे, ते छत्तीस लाख रुपये. तहसीलदारांना पण मानधन देणार ते ऐंशी हजाराप्रमाणे, ऐंशी हजार गुणिले तीनशे सत्तावन्न तहसीलदारांचं मानधन जे दोन कोटी पंच्याऐंशी लाख साठ हजारापर्यंत चाललेलं आहे. मुख्य कार्यकारी अधिकारी यांना सुद्धा किती आहेत मुख्य कार्यकारी अधिकारी, तर तीनशे साठ आणि त्यांच्यासाठी ऐंशी हजाराप्रमाणे दोन कोटी अठ्ठ्याऐंशी लाख. आता हे पैसे आपल्याला जर वाटेल की ते खालच्या लोकांना द्यायचे आहेत तर असं नाही, खालच्या लोकांच्यासाठीचे पैसे अजून वेगळे आहेत. ग्रामीण व शहरी भागाकरिता शासन मान्यता प्राप्त अनुदानित विनाअनुदानित अभियांत्रिकी तंत्रनिकेतन संबंधित सुपरवायझर च्या अधीनस्थ दहा पर्यवेक्षक पद नेमायचे आहेत, सोळा हजार आणि तेरा हजार पेमेंट, ती सॉरी तीस हजार पेमेंट आणि सोळा हजार असे लोक नेमायचे आहेत. किती पैसे झाले? म्हणजे तीस हजार गुणिले सोळा हजार हे साधारणतः अठ्ठेचाळीस कोटी रुपयापर्यंत जाते. हे अठ्ठेचाळीस कोटी. त्याच्या पुढे ग्रामीण आणि शहरी भागामध्ये सहाय्यक शिक्षक, सहाय्यक जिल्हा परिषद, मनपा, नगर परिषद, अंगणवाडी सेविका, आशा वर्कर, कायम अनुदानित या सगळ्यांना पण मानधन द्यायचं आहे, कारण काम करून घ्यायचंय त्यांच्याकडून. एकशे त्रेचाळीस एक लाख त्रेचाळीस हजार लोक आहेत. एक लाख त्रेचाळीस हजार लोक जर अंगणवाडी, जिल्हा परिषद शिक्षक या सगळ्यांचे काम करत असतील तर मराठा समुदायाच्या आरक्षण किंवा मागासलेपणाचा अभ्यास आतापर्यंत व्हायला अपेक्षित होता. एक लाख त्रेचाळीस हजार लोक जर नेमलेले असतील तर ते कोण लोक लोक आहेत? त्या एक लाख त्रेचाळीस हजार लोकांची यादी यांच्याकडे उपलब्ध असेल का? एक लाख त्रेचाळीस हजार लोकांकडून असं काय काम करून घेतलेलं आहे? महापालिका आयुक्त सत्तावीस, एका महापालिका आयुक्ताला एक लाख पंचवीस हजार असे सत्तावीस महापालिका आयुक्त ज्यांना साधारणतः तेहतीस लाख पंच्याहत्तर हजार मानधन.
खरं तर सगळे जिल्हाधिकारी आणि महापालिका आयुक्तांनी सुद्धा याच्यावर क्लॅरिफाय करावं लागेल. उपायुक्त प्रशासन महानगरपालिका यांना एक लाखाप्रमाणे सत्तावीस लोक आहेत, सत्तावीस लाख रुपये. सहाय्यक आयुक्त ऐंशी हजाराप्रमाणे साधारणतः सातशे पन्नास याचे सहा कोटी रुपये होतात. हे आकडे सगळे गरगरवून टाकणारे आकडे आहेत. या आकड्यांमध्ये पुढे त्यांनी प्रगणकांचे आकडे अजून वेगळे लिहिलेले आहेत आणि या प्रगणकांमध्ये सुद्धा त्याचे वेगळं मानधन. जर एवढे सगळे लोक नेमले असतील आणि एवढे पैसे असतील तर मराठा आरक्षणाचा किती अभ्यास झाला, मराठ्यांचं सामाजिक आर्थिक मागासलेपणाचा आतापर्यंत किती अभ्यास केला हे त्यांनी सांगावं लागेल. कारण आणि विशेष गोष्ट की जर संशोधनासाठी हे सगळे लोक आहेत तर मग गोखले इन्स्टिट्यूटला त्यांनी का पत्र दिलं? हे माझ्याकडे गोखले इन्स्टिट्यूटचं एक पत्र आहे. गोखले इन्स्टिट्यूटला त्यांनी सरळ सरळ सांगितलेलं आहे, हे कार्यालयीन खर्च देयकाचं एक वेगळं पत्र जे चार लाख चोपन्न हजाराचं, पण याच्या सोबतच याच्यातल्या काही खर्चाच्या अनियमितता झालेल्या नोंदी आहेत ज्याच्यात सरळ सरळ आकडे चुकीच्या पद्धतीने एक आकडा वेगळा दुसरा आकडा वेगळा अशा पद्धतीने केलेला आहे. या संबंधाने भोसले नावाचे संशोधन अधिकारी चार्ज घेणार होते, परंतु त्यांनी सांगितलं की खर्चात अनियमितता आहे, त्यामुळे मला तुम्ही आधी सगळे खर्च बरोबर करून द्या मग मी चार्ज घेतो. अशा म्हटल्यानंतर भोसले यांची नियुक्ती शुक्रे यांनी नाकारली. त्याचं पत्र त्यांनी प्रधान सचिवांना लिहिलं. प्रधान सचिवांना लिहिलेलं पत्र इथे माझ्याकडे उपलब्ध आहे. ते पत्र ज्यांना हवं असेल त्यांनी ते पत्र घ्यावं. की प्रधान सचिवांनी सांगित सांगितलं की या सगळ्या खर्चात अनियमितता आहे आणि शुक्रे मनाने आकडेमोड करत आहेत. याच्यामध्ये एक पत्र अरविंद माने नावाच्या आयोगाच्याच राजपत्रित अधिकाऱ्याने लिहिलं आहे. त्यांनीही सांगितलंय की या सगळ्यांमध्ये अनियमितता आहे. विशेष तीन सदस्यीय आयोग होता. तीन सदस्यीय आयोग असतानाही याच्यात एक चौथी नियुक्ती केली. मी जे म्हटलं की एक डेप्युटी सेक्रेटरी लेवलची नियुक्ती आहे. ही डेप्युटी सेक्रेटरी लेवलची जी नियुक्ती आहे ही नियुक्ती बहुजन कल्याण विभागाच्या उपसचिवाची नियुक्ती.